Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
आमचे सातारा जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चंद्रकांत दादा जाधव, त्याचबरोबर वस्ताद गोरख सरक, त्याचबरोबर महादेव पोकळे साहेब, त्याचबरोबर स्वागत शेख काशीद आणि त्याचबरोबर सर्व वस्ताद. आणि सगळ्यात आभार मानायचे आहेत तर मला माझ्या पत्रकार मित्र बांधवांचे. आबा अगदी छोट्याशा नियोजन.
आणि एक नंबरच्या कुस्तीला सुरुवात झालेली आहे. दोन्ही पायाला निकाब बांधलेला सुदेश ठाकूर हा सांगलीचा पैलवान आहे आणि Pravin Sarak हा कोडकीचा पैलवान आहे. जरा फिरते राहा सगळे मंडळी, मैदानातील मंडळी फिर.
आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त जे कुस्त्याचं मैदान आमचे मित्र पिंटू शेठ हिवरे यांनी, तालुका अध्यक्ष शिवसेना यांनी भरवलं आणि त्याचे कुस्त्याचे सर्व समालोचन कदम सर यांनी केलं. त्यांचा सत्कार पिंटू शेठच्या हस्ते.
आणि कुस्तीला सुरुवात झालेला आहे. प्रदीप 1000 मावळे शिल्लक होते रायगडावरती, राजधानीवरती. 9000 मावळ्यातील 7000 मावळ्यांनी हल्ला केला आणि हल्ला केल्यानंतर 35,000 असणाऱ्या गलिमांनी आक्रमण केल्यानंतर ते मावळे पुढे पळाले. त्या मावळ्याच्या मागे पळत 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 पुण्यापर्यंत, नगरपासून ते पुण्यापर्यंत हे मावळे पळत आले आणि राहिलेल्या 2000 सैन्याने तो असणारा किल्ला निर्माण केली जाते. म्हाताऱ्याला सुद्धा असं वाटतं मी जाऊन आता कुस्ती करू का काय करू, वेळ गेलेली असते, काळ कोणासाठी थांबत नाही. म्हणून तर हे वाद्य श्रेष्ठ आहे. याच्यामध्ये षड्ज आहे, ऋषभ आहे, गंधार आहे, मध्यम आहे, पंचम, धैवत आणि निषाद असे 7 सुराचा समुद्र आहे. याला सारेगम पधणी असं म्हटलं जातं.
याच्यामध्ये पहाडी राग दडलेला आहे आणि पहाडी राग हा उच्च स्वरातील, अरे बाप रे बाप, सुंदर आकडी वडलेली आहे. आणि म्हणून तर प्रत्येक ठिकाणी आणि ही चारी बी पोरं तशी चालीचीच आहे ती बरं का. चालीचा याचा अर्थ कळतो का? ताल, सूर आणि लय. शब्दार्थ वेगळा असतो. आपण सहज म्हणतो लय चालीचा आहे, ती चालीचा वेगळा आला आणि हे चाकोरीबद्ध चालीचा हा तुमचा नाद वेगळा आला. म्हणून जरा हलगी बहादर तुमचंही थोडस कौतुक आहे, थोडस नाही लय कौतुक आहे. हा शबास. आणि कब्जा घेतलेला आहे प्रवीण सरक पैलवांनी. खालून निघून जाण्याचा प्रयत्न सुदेश ठाकूर पैलवान करतोय, परंतु कब्जा हा मजबूत केलेला आहे. आडव्या हाताची पकड घेण्याचा प्रयत्न, पुन्हा हाताचे सांड काढण्याचा कब्जा मजबूत केलेला इकडं प्रवीण सरगणी. आणि पोकळ गिस्सा मारण्याचा प्रयत्न, खालून हात टाकून निघून गेला, दसरंग फिरून निघून जाण्याचा प्रयत्न, पुन्हा गिस्सा मारण्याचा प्रयत्न, शबान गिस्सा गिस्सा पोकळ गिस्सा डावावरती प्रवीण सरक पैलवान.
अतिशय सुंदर असं या ठिकाणी कुस्तीचं प्रदर्शन केलेलं आहे या दोन्ही मल्लांनी. आणि या ठिकाणी माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज पिंटूआबा हिवरे यांच्या नियोजन आयोजनाखाली आणि सुंदर सुनियोजनाखाली या ठिकाणी जंगी कुस्त्यांचं मैदान संपन्न झालेलं आहे.